माझ्या खंबीर नेत्यानं, माझ्या खंबीर नेत्यानं पाणी चाखल तळ्यात.
Lights, camera, rolling, action.
आता ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती दहन केलं होतं त्या जागेवरती घेऊन आलोय.
बहुजनांच्या हिता सुखाचे भार वाहिले शिरी, ऋण तयांचे राहतील 9 कोटी जनतेवरी.
चला माझ्यासोबत.
बुद्धीच्या सागरात मंथन भीमात होते, समतेच्या भावनाचे चंदन भीमात होते. तालात जीवनाच्या विषमता नासली, न्यायाची रागदारी कुंजन भीमात होते. दर्पया मनाचा क्रांती करून गेला, धड्या मनाचा मोठा.
ह्या महाडच्या क्रांतीस्तंभावरती आलोय. हा क्रांतीस्तंभ असा क्रांतीस्तंभ आहे ज्या क्रांतीस्तंभावरती बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. त्या स्तंभावरती मी पोहोचलोय. पार्श्वभूमी अशी होती की ह्या हिंदू धर्मामध्ये 4 वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. परंतु रूढी परत्वे एक पाचवा एक वर्ण होता, तो अतिशूद्रांचा वर्ण होता. त्या वर्णाला माणूसपणाचे सर्व हक्क तिथल्या हिंदू धर्मियांनी, तिथल्या सनातन्यांनी, तिथल्या कर्मटांनी, तिथल्या ब्राह्मणवाद्यांनी नाकारले होते. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तर महाडचा सत्याग्रह करून त्यांना आम्ही सुद्धा माणूस आहोत हे बाबासाहेब आंबेडकरांना सर्व लोकांना, सर्व जगाला सिद्ध करून दाखवायचं होतं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी विषमतेची शिकवण दिली जाते, ज्या ग्रंथातून विषमतेची शिकवण दिली जाते, भेदाभेद केला जातो, त्या ग्रंथावरती घाव घालून तो ग्रंथ जाळून टाकायचा होता. तुम्हाला माहिती आहे बाबासाहेब आंबेडकर ग्रंथप्रेमी होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून कुठलाही ग्रंथ जाळणं शक्य नव्हतं. परंतु मनुस्मृतीचंच बाबासाहेबांनी दहन का केलं ह्या पाठीमागं खूप मोठी पार्श्वभूमी आहे. ही पार्श्वभूमी विषमतेची पार्श्वभूमी आहे. बाबासाहेबांना विषमता संपवायची होती, त्यामुळं प्रतिकात्मक स्वरूपात बाबासाहेबांच्या सहकार्यांनी, सहस्त्रबुद्धेंनी ही मनुस्मृती दहन केली. आणि प्रतिकात्मक हे विषमतेचा नायनाट केला. सुमारे 97 वर्षांपूर्वी 25 डिसेंबर 1927 रोजी या ठिकाणी पाठीमागं आपण बघतोय, ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी आणि सहकाऱ्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं, तो स्तंभ, त्या स्तंभावरती मी आलोय. पार्श्वभूमी होती की मी मागं नेहमी सांगतो की बाबासाहेबांच्या सभेचा एक पॅटर्न असायचा की बाबासाहेब आंबेडकर आपली सभा घेत असताना खूप शिस्तबद्ध पद्धतीने सभा घ्यायचे. ते जवळपास रेल्वे स्टेशन असेल किंवा जवळपास काय असं महत्त्वाचं ठाणं असेल त्या ठिकाणी सभा घ्यायचे, परिषदा घ्यायचे. पण महाडचं हे ऐतिहासिक स्थळ असं स्थळ आहे की ज्या ठिकाणी माणूसपणाचे हक्क नाकारून इथल्या लोकांना पाणी पिण्याचा हक्क नाकारला होता, त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी हे स्थळ निवडलं. हे जे मैदान बघतोय हे त्या काळच्या फत्तेखान नावाच्या एका मुस्लिम व्यक्तीचं मैदान होतं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या चर्चेची तयारी, ह्या सभेची, परिषदेची तयारी करत असताना बऱ्याच लोकांना असं वाटलं की आता ह्या माणसाला, बाबासाहेब आंबेडकरांना हे मैदान कसं मिळतं हेच बघतो. हे आजूबाजूला सगळी गुजरांची आणि ब्राह्मण लोकांची जागा होत्या, जमिनी होत्या, घरं होती. परंतु त्या लोकांना असं वाटलं की आता ही परिषद सपशेल अपयशी ठरते. परंतु इथं फत्तेखान नावाचा एक व्यक्ती बाबासाहेबांच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्यांनी हे मैदान बाबासाहेबांना उपलब्ध करून दिलं. लोकांनी चंग बांधला की बाबासाहेब आंबेडकरांना हे मैदान कसं काय उपलब्ध होतंय तेच बघतो. फत्तेखानच्या दारामध्ये मुक्काम ठोकून सगळे लोक थांबली, ब्राह्मण लोक थांबली, गुजर लोक, मारवाडी लोक आणि सर्व स्पृश्य लोक त्या फत्तेखानच्या दारात थांबली आणि म्हटली की बाबासाहेब आंबेडकरांना मैदान मिळवून देऊ नका. पण फत्तेखान म्हणतो की मी बाबासाहेब आंबेडकरांना शब्द दिलाय, मी जीव गेला तरी हे मैदान आता दिलंय तर दिलंय, मी आता ते शब्द मागे घेणार नाही. आणि त्यामुळे हे मैदान बाबासाहेबांना परिषदेसाठी उपलब्ध झालं. बाबासाहेबांचे सर्व सहकारी जमले, चित्रे, टिपणीस, मोरे असे भरपूर जवळचे सहकारी जमले, संभाजी गायकवाड अशी बरीच लोकं जमली आणि ही परिषद इथं घेतली गेली. म्हणजे सुमारे 97 वर्षांमागं बाबासाहेब आंबेडकरांनी विषमतेवर घाव घातला, मनुस्मृतीचं दहन केलं आणि आज सुद्धा संपूर्ण देशभरात, जगभरामध्ये प्रतिकात्मकरित्या विषमते शिकवण देणाऱ्या मनुस्मृतीचं दहन केलं जातं. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचं स्मरण केलं जातं. ही परिषद जेव्हा झाली तेव्हा बाबासाहेबांचा मुक्काम इथल्या डाक बंगल्यावरती होता, परंतु ह्याच ठिकाणी एक ऑफिस छोटं तयार केलं गेलं होतं आणि बाबासाहेब तिथं थांबले होते. परिषदेला अनेक स्त्रिया सुद्धा जमल्या होत्या आणि दिवसभर काही स्त्रिया जमल्या आणि परंतु एक लेडीज, एक म्हातारी स्त्री जोराजोरात रडायला लागली आणि लोकांना वाटलं की ह्या स्त्रीला गावावरून येताना कोणीतरी स्पृश्य गुंडांनी मारला असेल, म्हणून त्यांनी विचारलं की तू का रडते? त्यावेळी ती स्त्री म्हणले की लोक काही मला म्हणत होती की तुमच्या राजाचा खयो झाला. राजाचा खयो झाला म्हणजे काय झालं, तर तुमच्या राजाला मारून टाकलं, बाबासाहेबांना मारून टाकलं असं मला वाटलं, पण बाबासाहेब आंबेडकरांना बघून मला भरून आलं म्हणून मी आता रडायला लागले. त्यावेळी बाबासाहेबांना सुद्धा गहिवरून आलं आणि त्या संपूर्ण हजारो स्त्रिया ज्या जमल्या होत्या त्यांना बाबासाहेबांनी सायंकाळी थांबवून घेतलं आणि त्यांना मार्गदर्शन केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या स्त्रियांना एक भाषण दिलं, उद्देशून एक उपदेश केला की त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं असं की ही जी चळवळ चालू केली, ही मानवमुक्ती चळवळ चालू केली, ही स्वाभिमानाची चळवळ चालू केली, ह्यामध्ये तुमच्या घरातली पुरुष मंडळी सहभागी होतात, परंतु तुम्ही सहभागी होत नाही. आम्ही सुद्धा तुमच्याच पोटी जन्म घेतलाय, त्यामुळं तुम्ही आम्हाला जन्म दिला, परंतु हे संपूर्ण जातीयतेचा कलंक जो लागलाय त्याला तुम्ही कारणीभूत आहे, कारण तुम्ही आम्हाला जन्म दिला. त्यामुळे हे जर कलंक दूर करायचं असेल तर पुरुषांच्या जोडीनं तुम्ही सुद्धा या सामाजिक कार्यामध्ये, या चळवळीमध्ये सहभाग घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे एखाद्या ब्राह्मण स्त्री शिलवान समजली जाते, तेवढ्या शिलवान तुम्ही सुद्धा आहात. ज्याप्रमाणे एखादी ब्राह्मण स्त्री मोठ्या स्पृश्यवर्णीय स्त्री ही चारित्र्यवान समजली जाते, तेवढीच चारित्र्यवान आणि तेवढीच चांगली स्त्री तुम्ही सुद्धा आहात. परंतु त्याच्यापेक्षा जास्त करारी, जास्त धाडसी हा धाडस तुमच्यामध्ये आहे, हे तुम्ही विसरायचं नाही. त्यामुळं ह्या चळवळीमध्ये तुम्ही सहभागी व्हावं आणि आपण अस्पृश्य आहोत का स्पृश्य आहोत ते कशावरून ओळखलं जातं, तर तुमच्या पोशाखावरनं ओळखलं जातं. त्यामुळं तुम्ही जे ओंगळवानं साड्या घालता, तुम्ही गळ्यामध्ये गळसऱ्या घालता, हातामध्ये वरपर्यंत मोठ्या बांगड्या मोठ्या मोठ्या घालता, ते सगळी परंपरा बंद केल्या पाहिजेत. आणि तुम्ही स्पृश्य समाजातल्या ज्या स्त्रिया ज्याप्रमाणे कपडे घालतात, कारण तुम्हाला कपड्यांवरनं किंमत आहे, त्यामुळे ती तशा पद्धतीने कपडे घाला. एक वेळ कमी दागिने वापरले तरी चालतील, पण ते दागिने नेहमी सोन्याचेच असावेत, हा उपदेश सुद्धा त्यांनी स्त्रियांना दिला होता. तुम्ही स्वच्छ राहिलं पाहिजे, तुम्ही तुमच्या मुला मुलींना शिकवलं पाहिजे, तुम्ही मुलांना तर शिकवताच पण आपल्या घरातल्या मुलींना सुद्धा शिकवा, हे बाबासाहेबांनी त्या परिषदेमध्ये इथल्या स्त्रियांना उपदेश केला होता. आणि त्या अनुषंगानं शेवटी परिषद जेव्हा संपती त्यावेळी विठाबाई नावाची एक स्त्री उठते आणि ती बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्पृश्य स्त्रिया जशा साड्या घालतात त्या पद्धतीने तिने साडी घालून दाखवली. तिचंच अनुकरण बाकी स्त्रियांनी केलं आणि संपूर्ण जे दागिने आहेत ते संपूर्ण काढून टाकले. म्हणजे अस्पृश्यतेचं दर्शन ज्या कपड्यातनं घडतं ते संपूर्ण कपडे त्यांनी नाकारले, ते दागिने त्यांनी नाकारले. त्यांचंच अनुकरण इथल्या पुरुषांनी देखील केलं. जे रानटीपणा त्या अलंकारातनं दिसत होता ते पुरुष मंडळी जे मोठे मोठे दागिने घालायचे, काहीतरी कानातलं टोचून घ्यायचे, ते प्रकार त्यांनी बंद केले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी घडली, क्रांतिकारी बदल असा घडला की इथली जी नगर परिषद आहे महाडची, तिथं जे झाडूवाल्याचं जे काम जी लोकं करायची, जे अस्पृश्य लोक करायची, त्या सगळ्यांनी राजीनामा दिला. आणि बाबासाहेबांनी सांगितलं की आता आम्ही स्वाभिमानाचं जगणं जगणार आहे, आम्ही स्वाभिमानी होणार आहे आणि तुमच्या चळवळीमध्ये सहभागी होणार आहे. हे त्या ठिकाणी मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. तिघ जण ऐतिहासिक अशा क्रांतीस्तंभावरती आलोय. हा क्रांतीस्तंभ क्रांतीची प्रेरणा देतोय, आपल्या चळवळींना लढण्याचा बळ देतोय, आपल्या विद्यार्थ्यांना शिकण्याची प्रेरणा देतोय. ह्या चळवळीमध्ये ह्या स्तंभावरती बाबासाहेब आंबेडकरांनी 97 वर्षांपूर्वी जे मार्गदर्शन केलं ना, ते मार्गदर्शन आज सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना, स्त्रियांना, पुरुषांना, चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, वकिलांना, न्यायाधीशांना, आपल्या राजकारण्यांना, सगळ्यांना तेवढंच आज हा उपदेश लागू आहे. कारण हा उपदेश बाबासाहेबांनी केलेला हा स्वाभिमानाचा उपदेश होता आणि स्वाभिमानाचा दीप हा जागृतीचा विस्तव कधी सुद्धा विझू देऊ नका. हा उपदेश बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी केला होता. हा उपदेश आज या निमित्तानं लक्षात घेतला पाहिजे एवढं तुम्हाला सांगतो. मला या ठिकाणी जवी पवारांची कविता आठवते. जवी पवार असं म्हणतात की तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, मळ वाटेने जायचे नाकारलेस तेव्हा खास खळग्यांनी तुझे स्वागत केले. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडवलास नवा इतिहास. तू झालास मूकसमाजाचा नायक आणि जागा केलास उभा बहिष्कृत भारत. तू फुंकलेस रणशिंग आघात ज्ञानाच्या बळावर. तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या आणि केलेस उभे चवदार तळ्याच्या काठावर. युद्धात जवानांना उभे करावे तसे. तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात. तुझ्या डरकाळीनं हादरला आकाश, डचमळली पृथ्वी आणि बघता बघता चवदार तळ्याला आग लागली. आज 50 वर्षांनी अनुभवतोय, आज 50 वर्षांनी अनुभवतोय सूर्यफुले तुझाच ध्यास घेत आहेत. बिगुल प्रतीक्षा करतोय आणि चवदार तळ्याचं पाणी तेही आता थंड झालंय, तेही आता थंड झालंय. रवी पवारांनी हे शेवटचं जे वाक्य वापरले की चवदार तळ्याचं पाणी तेही आता थंड झालंय, हा आपल्या समाजातल्या सर्व लोकांना किंवा संपूर्ण बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या सर्व लोकांना एक टोला किंवा एक मार्मिक त्यांनी कमेंट केली की चवदार तळ्याचं पाणी थंड झालं म्हणजे काय, की आपल्यामध्ये जी जाणीव आहे ती जाणीव पूर्णपणे विझून गेलेली आहे, ते पूर्ण थंड झालोय आपण. त्यामुळं हे थंड न होता बाबासाहेब आंबेडकरांचा विचार डोक्यामध्ये घेऊन बंड करण्यासाठी ही कविता आज सुद्धा आपल्याला मार्गदर्शक आहे. हेच या निमित्तानं या क्रांतीस्तंभावरून तुम्हाला मी सांगतो. आणि पुन्हा या ठिकाणी जे कोर्ट आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी खटला लढला महाडचा आणि वीरेश्वरचं मंदिर, ज्या मंदिरातनं हल्लेखोरांनी हल्ला केला ते मंदिर तुम्हाला दाखवतो.
अन्याय, अत्याचार आणि शोषणाविरोधात मानवी हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा देणारा ऐतिहासिक क्रांतीस्तंभ. हेच ते ऐतिहासिक महाड न्यायालय, ज्या न्यायालयात बाबासाहेबांनी सत्याग्रहाचा खटला लढला होता. हे न्यायालयातील बाबासाहेबांचे स्मारक. महाडचा मुक्तीसंग्राम या प्राध्यापक राम बिबलकर आणि प्राध्यापक झुंबरलाल कांबळे यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये दत्तात्रय नरहर वैद्य यांची मुलाखत छापून आली आहे. दत्तात्रय वैद्य हे महाड चवदार तळ्याच्या खटल्यातील वादीचे वकील होते. शिवाय त्यांनी 27 मार्चच्या मारामारीच्या फौजदारी खटल्यात बाळकृष्ण गुरवाचे वकील म्हणून काम केले होते.
ते आपल्या मुलाखतीत महाड सत्याग्रहाची आठवण सांगतात. इथल्या सबजजांनी 31 साली जजमेंट दिले ते आठवते होते ते माझ्याजवळ, पण कुणी वाचाय म्हणून नेले ते परतच केले नाही. 100 पानी जजमेंट होते. VR सराफ नावाचे ते सबजज होते. मोठा हुशार माणूस. हायकोर्टानेही त्यांच्या जजमेंटची तारीफ केली होती. ते गोविंदराव साठ्यांच्या घरात राहत असत. सराफांनी स्पृश्यांविरोधात जजमेंट दिले म्हणून साठे वकिलांनी त्यांना घर सोडायला सांगितले.
तर आता आम्ही महाडचं कोर्ट बघितलंय, ज्या ऐतिहासिक कोर्टामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी खटला लढला होता महाडच्या सत्याग्रहाचा. त्या कोर्ट आम्ही पाहिलं. आतमध्ये शूटिंग अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही. तर आता आम्ही इथून वीरेश्वरच्या मंदिराकडे निघतोय. इथून पाठीमागं गेलं की थोडं 10 मिनिटाच्या अंतरावर वीरेश्वरचं मंदिर आहे, तिकडे तुम्हाला मी आता घेऊन जातो.
हे वीरेश्वरचे मंदिर. अस्पृश्य लोकांनी तळे बाठवले आणि आता ते आपले मंदिर बाटवणार आहेत असे म्हणून याच मंदिरातील एका गुरुवाने संपूर्ण महाडमध्ये दौंडी दिली होती. त्यामुळे समस्त सवर्ण हिंदू लोकांनी अस्पृश्यांना बेदम मारहाण केली. त्यामुळे महाड सत्याग्रहाच्या वेळेस मोठा संघर्ष निर्माण झाला. हा वीरेश्वर मंदिराचा परिसर.
तर आता दुपारचे बरोबर 3:30 वाजता आहेत. सकाळी आम्ही बरोबर 10:30 वाजता इथं महाडमध्ये पोहोचलो होतो आणि इथून महाडचा चौदार तळं, तिथल्या ऐतिहासिक पायऱ्यांवरून जिथून बाबासाहेब उतरले ते ठिकाण, त्यानंतर महाडचा क्रांतीस्तंभ, ऐतिहासिक कोर्ट, वीरेश्वरचं मंदिर, त्यानंतर आता आम्ही जरा जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर ह्या हॉटेलमध्ये बरोबर हॉटेलच्या समोरच्या साईडला म्हणजे माझ्या पाठीमागच्या साईडला इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक आहे. ते स्मारक बघण्यासाठी आता आम्ही चाललोय. तुम्हाला मी स्मारक दाखवतो, चला. सकाळी 7 वाजता सातारच्या ऐतिहासिक अशा भीमाभूमीतनं आमची फिरस्ती आम्ही सुरू केली होती. सातारची भीमाईभूमी ते महाडची क्रांतीभूमी असा हा टप्पा आम्ही पूर्ण केला. या क्रांतीभूमीमध्ये आम्ही 1927 साली बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला पाण्यासाठीचा सत्याग्रह, त्या अनुषंगाने महाडचा चौदार तळ, त्याचबरोबर महाडचा क्रांतीस्तंभ ज्या ठिकाणी मनुस्मृती दहन झालं, त्यानंतर ऐतिहासिक असं कोर्ट ज्या कोर्टामध्ये बाबासाहेबांनी महाडचा खटला लढला, त्यानंतर वीरेश्वरचं मंदिर आणि ऐतिहासिक असं राष्ट्रीय स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचं हे तुम्हाला आता पाहायला मिळालं. तर तुम्हाला आम्ही नेहमी बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भातले खूप माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. यापुढे सुद्धा हे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल माझ्या चॅनलवरती Firasti Prajwalवर.
तेव्हा आपल्या चॅनलला लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि सर्वांनी काळजी घ्या.
वैऱ्याला रडवलं, वैऱ्याला रडवलं, तुला र माणूस घडवलं.